या सह्याद्रीच्या कुशीमध्ये दूर खूप दूर जिथं ना गाडीचा आवाज आहे ना माणसांची वर्दळ फक्त निसर्ग निसर्गाचं सौंदर्य आणि शांतता इथं राहतो तो एक शेतकरी आपली छोटीशी झोपडी आणि त्यातील चार जनावर आणि हा निसर्गरम्य परिसर हेच त्याचे सर्वस्व निसर्ग त्याचा सखा आणि पाहूस त्याचा पाहुणा झाडं त्याची माणसं आणि ही जनावर त्याचं कुटुंब थोडा क्षण या शेतकऱ्यासोबत घालवूयात मित्रांनो या ठिकाणी निसर्गाच्या या सानिध्यामध्ये डोंगर पाहू शकता इकडे डोंगर आहे आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये एक शेतकरी कुठल्याही सोयींशिवाय शिवाय कुठल्याही सुख सुविधा नसताना सुद्धा या ठिकाणी सर्वायवल करतायत म्हणजे या ठिकाणी राहून खंबीरपणे राहून स्वतःचा प्रपंच त्याचबरोबर आपल्या गायी म्हशी शेळ्या असतील सर्वांचं संगोपन करतात पण इथं सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की इथं कोणत्याही सुखसुविधा नाहीयेत कोणतीच सोय नाही तरी सुद्धा या असल्या सिच्युएशन मध्ये आणि ह्या काळामध्ये आज एखाद्या व्यक्तीला साधं एखादी गोष्ट नसेल मोबाईलला जर रिचार्ज नसेल किंवा चार्जिंग नसेल तरी त्या माणसाच्या जीवाची तडपड होते पण या ठिकाणी हा व्यक्ती इथं कुठल्याही सुखसुविधा नसताना सुद्धा या ठिकाणी खंबीरपणे राहिलेला आहे आणि टिकलेला आहे अतिशय नैसर्गिक असा आहे तर या ठिकाणी त्यांचा प्रपंच आहे संपूर्ण इथं ताटी बांधलेली आहे वरती पत्रा केलेला आहे आणि निसर्गरम्य वातावरणात निसर्गाच्या सानिध्यात हे राहतात हे आहेत व्यक्ती जे या ठिकाणी असल्या कोणत्याही सुख सुविधांशिवाय सर्वायवर करतात इथं त्यांनी खंबीरपणे जगून दाखवलेला आहे आणि कुठल्याही सुख सुविधांशिवाय ही माणूस कसा सुखी आनंदी राहू शकतो याचं एक उदाहरण आहे नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांना आपली ओळख करून द्या आपलं नाव सांगा नाव भगवान चव्हाण भगवान पुरुष चव्हाण तर तुम्ही अशा निसर्गरम्य वातावरणात आणि इकडे कुठल्याही सुख सुविधांशिवाय राहण्याचा निर्णय का घेतला आपल्या जनावरांसाठी काय टेन्शन नाही मग इथं तर तुम्हाला सुखसुविधा कुठल्याही नाहीत इथे लाईट आहे नाही लाईट सुद्धा नाही पाण्याची सोय कुठली पाणी मनोरंजनासाठी पण तुमच्याकडे इथे काय नाही तरी सुद्धा तुम्ही इथे कसा आनंदी राहता काय आपल्या ह्या जनावरात जाते मन रमून बाकी काय आणि लोकांचे जनसंपर्क तुमचा किती असते काय आता कोण येते कोण कोण इथं माणूस आहे का कोण आहे मग आता तुम्हाला असं गावातल्या म्हणजे इतर दुनियामध्ये घडणाऱ्या गोष्टी असतील ते तुमच्यापर्यंत पोचतात कशा कसे, कसे पोचाय मग या गोष्टी शिवाय तुम्ही कस राहत म्हणजे इथे इथे पाणी तुम्ही कुठून आणता इथं आता इथे शेळ्या आहेत तुमच्या एखाद्या जंगली प्राण्यांचा काय त्रास काय नाही आपणारा इथं त्रास काय आलेला नाही जंगली प्राणी एखादा येतो पण ते आपल्याला धक्का कुठला जंगली प्राणी येतो काय वाघ येते ती तुम्ही पाहिलेत ना वाघ तर स्वतः बघितलेलं तुम्हाला आजपर्यंत अडथळा नाही या काय काय येऊन बसला होता जनावर लोकांच्या गर्दीतून दूर कुठेतरी निसर्गाशी नातं जपणारा हा साधा संयमी शेतकरी आपल्याला शिकवतो की कधी कधी सगळे जिंकूनही शांतता हेच सगळ्यात मोठं यश आहे इथे राहतो तो हा फक्त शेतकरी आणि याची जनावर, मित्रांनो व्हिडिओ आवडली असल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद